बैलगाड्याची परंपरा मोठी आहे आणि त्यात अनेक बैलगाडी मालक आहेत, पण आज असा एक बैल गाडी मालक आहेत, अनेक विक्रम नाव आहेत, अनेक बैलं पळतात, पण कॅमेरासमोर कधी आले नाहीत. तर आज हा सुवर्ण योग आलेला आहे. माझ्याबरोबर आहेत निलेश भाऊ काळे. अनेक घाटात बैल आहेत, इकडं पळतात. तर पहिल्यांदा स्वागत पहिल्या मुलाखतीत.
धन्यवाद.
बरं, तुमचं पूर्ण नाव सांगा, गाव सांगा.
माझं नाव निलेश पांडुरंग काळे, गव्हाणवाडी.
हम्म. बरं, बैलगाड्याचा नाद किती दिवसापासून तुम्हाला?
गाड्याचा नाद आम्हाला आमच्या आजोबांपासून आहे.
होय,
आजोबा, आमचे वडील आणि मी, तिसरी पिढी.
तिसरी पिढी, चौथी असेल का नाही?
रान ती आता परंपरा कायमची राहणार आमची.
बर, पण सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही बैलगाड्यात आला पण शिक्षण घेऊन आला. तुम्ही वेटरनरी डॉक्टर आहात, म्हणजे पशु जे वैद्यकीय पूर्ण शिक्षण घेऊन तुम्ही आलेलं आहे. तर ही कोणी सांगितलं की ही शिक्षण घेतलं पाहिजे, कशा पद्धतीने ते झालं, कुठं झालं ते सांगा.
पहिल्यांदा आमचा दुधाचा धंदा होता.
हम्म.
दूध होतं आमचं दोनशे लिटर.
हम्म.
दुधाला व्हेटरनरी डॉक्टर येऊन जाऊन खर्च जास्त व्हायचा, त्याच्यामुळं म्हणलं आता आपण पण व्हेटरनरी केली पाहिजे, त्यातून खर्च कमी होईल, आपण केल्यावर थोडे पैसे वगैरे राहतील आपल्याला.
वा, हां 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 हां
त्याच्यामुळे मी व्हेटरनरी केली.
बर,
आणि व्हेटरनरी दुधाचा धंदा करता करता गाड्याचा नाद लागला.
हां
आमच्या आजोबांना पण गाड्याचा नाद होता पलीकड, आईच्या पप्पांना.
हां हां
तिकडं आम्ही गाडी पळवायला जायचो. त्याच्यामुळं मग म्हणलं आता आपण दुधाचा धंदा कमी करून गाडाच पळवू.
गाडा पळवताय आणि एक तुमची मोठी परंपरा राहिलेली आहे, आजोबांपासून सांगताय, तुमच्याकडे चांगली पळणारी बैल असतात. त्या शिक्षणाचा फायदा काय होतोय बैलगाड्यात?
शिक्षणाचा डेफिनेटली फायदा होतोच.
हम्म हम्म
ज्याला शिक्षण आहे त्याला नॉलेज आहे, त्या नॉलेजचा आपल्याला बैल घ्यायचा कसा, काय करायचं ते पण कळतंय, बैलाची जोपासना कशी करायची हे पण कळते.
हम्म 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 बर, आत्ता दावणीला किती बैल बैल आहेत तुमच्या तिकडं?
आता तेरा बैल आहेत.
अरे बापरे, तेरा बैल. इथं एक बैल सांभाळणं म्हणजे नाकी होतं. तेरा बैल. आणि त्याच्याबरोबर तुम्ही व्यावसायिक म्हणून काय करता, म्हणजे व्यावसायिकता काय, फक्त फक्त गाडाच? कारण ही तरुण पिढीला सांगा.
हा गाडा नाद तसा सगळ्यात खतरनाक आहे.
हम्म
चांगल्याने तर नाहीच केला पाहिजे.
हम्म
लोकांना वाटतं याच्यात चांगलं करून उदरनिर्वाह होतोय, मी घेतोय बैल विकतोय.
हम्म
घेऊन विकणाऱ्याला पण तो नादच लागलेला आहे.
बर,
विकणाऱ्याला काही सुट्टी नाही, विकणारा परत नादावलेला असतो.
हां हां
ह्याच्यातले जेवढे पैसे होते तेवढे घालतोय तो परत घ्यायला.
हां.
त्याच्यापेक्षा ह्याच्यात नाही आलेलं चांगलं आहे.
मित्रांनो, एक अनुभव. हा
आणि बारीक पोरांनी ते ह्याच्यात यायलाच नाही पाहिजे. आता बारीक पोरं ह्याच्यात येत ना, इथं आड्याव कमीत कमी तीस टक्के पोरं शाळा उडून येतात.
हम्म बरोबर.
याच्यात पोरांनी तर नाही घुसायला पाहिजे, आधी सेटल व्हायला पाहिजे आणि मग गाड्यात थोडाफार आपला नाद एखादा बैल सांभाळला
हां हां बरोबर.
नाद आहे म्हणून सांभाळलं तर चांगलं आहे.
बघा मित्रांनो, एक प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि ज्यांची परंपरा तीन पिढ्याची आहेत, त्यांचं हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे की सगळं करून, व्यावसायिकता करून, स्पेशली जे आपले कॉलेज शिकणारी मुलं आहेत, शाळा शिकणारी मुलं आहेत, ह्यांनी सगळं शिकून मग तुम्ही सगळं सेटल झाल्यानंतर आलं पाहिजे. चांगला मेसेज सांगितला. आता ह्या बैलाकडे नाही, ह्या बैलाचं करिअर आत्ता टॉपचा बैल, तर हे ह्या बैलाला थोडं सांगा वैशिष्ट्य, कशा पद्धतीनं शिकवला, कशा पद्धतीनं त्याचं काय काय विक्रम राहिलेत?
हा बैल विक्रमाला काहीच अडचण नाही.
हम्म.
बैल घेतलाय आम्ही, तीन घाट झोपून घेतला होता.
हम्म. हम्म. हम्म.
साडे तेरा लाख रुपयाला बैल घेतलेला आहे आम्ही.
हम्म. हम्म. बर.
आणि घेतल्यापासून बैल रोज घाटाचा राजा आहे आत्तापर्यंत.
हम्म. हा.
पण आता घाटात आमचे घाट बंद असल्यामुळं म्हणलं व्याय बैलाचा व्यायाम होईल म्हणून बैल छकडीला आणला आता.
हां हां. आता कसं तुम्ही दोन्हीकडे पहिल्यापासून पळत आले, म्हणजे दोन्ही शर्यत प्रकार, एक असेल छकडे असेल किंवा घाट, तर तुम्हाला काय फरक जाणवतो एक अनुभवी बैलगाडी मालक म्हणून?
आमच्या घाटाचं काम सोपं आहे, एक नंबर सोपं.
सोपं आहे.
म्हणजे गेला संध्याकाळी मागं आला, दोन फेरे पळावले, अडचण नाही काही.
हम्म. हम्म. हम्म.
इथं बैलाला तीन फेरे पळावं लागतं हजार हजार फुटाच्या पाठीत.
हम्म.
यायला आम्हाला लांब होते, यायला चारशे किलोमीटरहून यायचं जायचं ते काही सोपं नाही.
हम्म. अरे बापरे. हम्म. हम्म.
मग आता आराम आहे बैलाला म्हणून आम्ही फक्त ट्राय मारायला आलोय.
हम्म.
काही एवढा पळील पळू दे, दोन तीन पाट्या पळाला तर काही अडचण नाही.
बरोबर. म्हणजे एक व्यायाम म्हणून आणि जो ट्रॅ व्यायामात आणि ट्रॅव्हलिंग लांब पडते म्हणून इकडं दिसत नाही, पण इकडच्या मैदानात बरीचशी तुमची चर्चा असते, कारण तुम्ही हाच बैल नाही, ह्याच्या अगोदर बी बैल आणलेत, तर थोडं बैल कुठली कुठली टॉप झालेत थोडे नावं सांगा, भरपूर बैल झालेत.
सगळ्यात बैल टॉपचे माझ्याकडे चेअरमन आणि जपान.
हम्म.
चेअरमन जपाननी जे नाव केलं की मला फार बारीक बारीक पोरांपासून ओळखायला लागले लोक.
हम्म, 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 हम्म. वा. आणि असा प्रवास चालू आहे.
चेअरमन जपानपासून चालू झाल्यावर हिरा झाला, बरेच बैल होऊन गेले.
हम्म. हम्म.
मलाच नावं आठवायची नाही सगळ्यांची.
<laughs> एवढी बैल झालेत. आणि तुम्ही तुम्ही बघा बैलगाड्यात माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहात तुम्ही, सगळं बघत आलेलं आहे, म्हणजे तिसरी पिढी तुमची आहे. तर काय होतं, पिढ्यानुसार खेळ बैलगाडा बदलतोय, तर ह्या ब हा बदल झाला ह्याकडे कसं बघताय? म्हणजे तुम्ही बंदीच्या अगोदर बी बैलगाड्यात होता आणि आत्ता बी आहे, तर हा बदल कसा बघताय तुम्ही?
आताचा बदल म्हणजे आता हे स्पर्धात्मक युग झालेलं आहे, याच्यात मोकार चुरस आहे आणि चुरस वाढतच चालली, काही कमी होणार नाही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म,
त्याच्यामुळं आपल्याला होईल तेवढंच करायचं ना, काय जास्त काय जास्त डोकं नाही लावायचं.
हम्म. हम्म. आता तुम्ही मार्गदर्शनपर काय गोष्टी सांगा. एक वासरू आणलं समजा एका तरुणानं, तर टॉपला न्यायचं असेल तर काय काय करावं तिनं, कशा पद्धतीनं गेलं पाहिजे? कारण तुमच्याकडे आत्ता टॉपचा बैल आहे एक, हा कशा पद्धतीनं क करावं शून्यापासून सुरुवात?
वासरू जर घेतलं तर आता वासरू आम्हाला सगळी देतो हा दत्ता भाऊ.
हम्म,
जेवढी वासरं दिल्यात तेवढी याने दिल्यात.
हम्म, हम्म.
चांगलं वासरू आल्यावर टाकतोय मला, किती पण चांगले येऊ द्या, पहिल्यांदा टाकतो मला.
हम्म. हम्म.
मला सांगतोय दादा पगरे, तो घ्यायचा असलं पुढं विकायला तरी टाकतोय मला, दादा हे घेऊ का विकायला पुढं, काय जमल का?
हम्म.
बैल जर गरम असला तरच मी सांगतोय त्याला घे बाबा, तर उपयोग होईल.
हम्म.
त्याने विकल्यावर सुद्धा पळलं पाहिजे दुसऱ्याकडं.
वा, बरोबर. काय बघायचं पण घेताना खरेदी तुम्ही सांगितलं गरम, पण अजून काय काय बघायचं?
आणि बैलाची जात पाहिली, गरम पाहिला, पायाला फाउंडेशन असलं का बैल पळतोयच.
हम्म.
जातीवर पण बैलाचं एवढं डिपेंड नाही जेवढा फाउंडेशन आणि जेवढा बैलात गरमपणा आहे, रक्त गरम असलं तर बैल पळणार आहे.
हम्म, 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 हम्म. बरं, आता बैलाची ख- खरेदी झाली, पण खरेदी घेतल्यानंतर तुमच्याकडे सावड असते, पैरे, आणि इकडं पैरे असतात, तर तुम्हाला अडचण येते का त्याची?
नाही नाही
पण मला वाटतं एक कशामुळे येत नसेल तर.
अजून गाड्यात सुद्धा कधीच अडचण नाही आली मला.
होय, कशामुळे काय वाटतं?
नवीन गोरा जरी असला तरी मला पळवायला जर म्हणलं ना मी आता ह्याचा गोरा चांगला पळतोय, ह्याचा खड धरून बैल पळतोय, ह्याला जर फोन केला पप्पू शेटला बैल लागतोय मला आज, बिंदाच म्हणणार बैल घेऊन येतो.
हां हां हां. पण ही सगळ्यांना अडचण आहे, तुम्हाला का नाही? काय वाटतंय तुम्हाला? नातेसंबंध,
माणुसकीमुळे बाकी काय नाही.
नातेसंबंध आता एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आणि तुम्ही समजा तुम्ही आपल्यापेक्षा जुन्या पिढीला विचारलं तर म्हणते ती आता राहिल्या नाहीत बैलगाड्या तशा, नातेसंबंध नाहीत. तर नातेसंबंध किंवा टीम एकत्र ठेवण्यासाठी काय काय कशा पद्धतीनं काय गोष्टी कराव्या, कारण तुमच्याकडे एक मोठी टीम आहे म्हणून म्हटलं.
टीमला माणूस चांगला असल्यावर ऑटोमॅटिक टीम जुळत राहते आणि एकत्र येतच राहतात लोक.
हम्म, हम्म.
सगळे मित्र आमच्या ह्याच्यात जेवढे मित्र आहेत तेवढे सगळे बिगर व्यसनी आहेत.
हां,
गाड्यात पण बिगर व्यसनी असला तरच येतोय आमच्याकडे, नाही तर आम्ही पण येऊन नाही देत.
बर
कुठं दारोडा गुटखा खाणारा सुद्धा नाही आमच्यात.
बर. पण ही कशी बघतात तरुणांच्या व्यसनाधीनता बैलगाड्यातील?
जो आमच्याकडे येतो त्याची आम्ही चौकशीच करतो ना पहिल्यांदा, हा कसा आहे, काय करतोय काय नाही, त्याचं बॅकग्राऊंड पण पाहिलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर बरोबर. यश मी मित्रांनो असं अपघाती नसतं, ह्या छोट्या छोट्या गोष्टी पाळतात म्हणून घडत असतं. आता खरेदी विक्री खूप वाढली. तुम्ही सांगितलं की बैलगाड्यात सगळा अभ्यास करून करिअर सेट करून या, पण संधी आलीत, एक बैल आयुष्य बदलावतो. तर कशा पद्धतीनं बघताय बैलगाड्यांच्या शर्यतीत तुमच्यात काय काय बदल झाला?
शंभर टक्के श मी सुद्धा बैल विकत होतो दोन हजार सातपर्यंत.
हम्म.
आम्ही मी कमीत कमी वीस पंचवीस लाख रुपये बैल विकले असतील त्या काळातले.
बापरे.
वीस पंचवीस लाख. आता टॉप बैल मी सगळ्यात पहिल्यांदा एकोणचाळीस हजार रुपयाला विकला होता दोन हजार एक साली.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
एकोणचाळीस हजार रुपयाला बैल विकल्यावर रात्रभर जागे होतो आम्ही सगळे.
या.
पैसे बाबा याचं करायचं काय?
हां, हां. हं. कसं झालं? हां.
बैलाचं अर्थकरण असं आहे का तुम्ही विकल्यावर तो नाद आहे आपल्याला नाद. मी डायरेक्ट दोन हजार सात साली निर्णय घेतला, इथून पुढे आपल्याला काय बैल विकायचं नाही, आपल्याकडे आता आपण वेल सेटल झालोय, काय गरज नाही आपल्याला बैल विकायची.
हम्म. बरं, वेल सेटल म्हणजे करता काय तुम्ही? नुसतं बैलच करता का? सांगा तरुण पिढीला, कारण काय काहींना वाटतं हा निलेश काळे हे व्यक्ती घाटात पळते, इकडं पळ पळते म्हणजे.
बिझनेस केलाच पाहिजे. वेल सेटल म्हणजे माझ्या लँड डेव्हलपरचा बिझनेस होता, ट्रान्सपोर्ट होतं.
हम्म. हम्म.
माझा बंधू आहे मोठा गणेश काळे, त्याचं एम आय डी सीत कॉन्ट्रॅक्ट वगैरे असतात.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्याच्यामुळे गाडा दामटायला काय सोपा खर्च नाही, वर्षाला कमी कमी एक कोटी रुपये जातात.
बापरे.
आणि एक कोटी दामटाय खर्च करायचा म्हणजे सोपा खेळ आहे का?
बरोबर
दहा एकर बागायतदाराला सुद्धा एक कोटीचं शिल्लक राहत नाही वर्षाला.
बरोबर. आत्ता जर पाहिलं तर एक प्रामुख्यानं सूर आहे आणि मला ह्या वाक्यावर सांगा की हा खेळ गरिबांचा राहिला नाही बैलगाडा शर्यत, काय तू या वाक्याची काय तू म्हण?
नाहीच राहिला आता, गरीबाचा राहिला नाही. म्हणजे मला दहा एकर जमीन लागती बैलांसाठी फक्त.
बापरे
हे तेरा एकर तेरा बैल सांभाळायला ना दहा एकर जमीन आहे माझी मोकळी फक्त बैलांसाठी,
बापरे. आणि त्यात बैलांचंच खाद्य असणार.
फक्त बैलांसाठी, बाकी काहीच करत कुठे आम्ही कांदा करत नाही, ऊस करत नाही, काहीच नाही.
हम्म, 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 हम्म. बरं, कधीतरी वाटतं का, म्हणजे आता काय काय वेळेस घटना होतात, काय काय सगळ्या गोष्टी होतात, कधीतरी वाटतं का आपण बैलगाड्यातून लांब व्हावं?
बैलगाडीतून लांब व्हावं वाटतं ना, बैलाला इजा झाल्यावर वाटतं हे सोडून द्यावा सगळे.
हम्म.
बैलाला एवढ्या वेदना पाहिल्या अडचण येते,
हम्म. बर.
नको वाटते. दोन चार घटना झाल्यात माझ्या मस डायरेक्ट त्या दिवशी वाटते दादाला जावा नाही आजपासून, बंद म्हणजे बंद.
हम्म, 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 हम्म.
ह्याच्या एवढा जीव म्हणजे यांना पोरापेक्षा जास्त जीव लावलेला असतोय.
बरोबर.
कधी मुलगा सुद्धा मी जेवलाय का संध्याकाळी विचारित नाही, पण हे बैल मी गड्याला फोन करून विचारत असतोय, पाच वेळा पाणी प्यालाय का रे, हा पाणी प्यालाय का, तो पाणी प्यालाय का, आज काय आलंय, कुणी खाल्लंय का खुराक.
वा.
स्वतः मी खुराक चारत असतो बैलांना रोज संध्याकाळचा, मी खुराक मिळवून देणार आणि गाड्याला सांगणार ठेवा, नाही खाल्लं तर आम्ही चारणार. पण
हम्म. पण आता तुम्ही अ, स- सांगता की स्वतः मालकानं बैलाची सेवा करणं आणि गड्याच्या जीवावर बैल सांभाळाय देणं, काय सांगाल? ही गोष्ट कितपत चांगली आहे, कितपत वाईट आहे?
स्वतः मालकानी बै लक्ष घातलंच पाहिजे ह्याच्यात, गड्याच्या ह्याच्यात म्हणल्यावर गड्याला काय करायचं, बैलांनी खाल्लं नाही खाल्लं तर जर्शी गाय असल्या गडी आमचाच गडी माणूस नसला एखादा तर कटाळा आल्यावर काय करणार आहे, देणार आहे गायांना टाकून ना.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
हे का बाबा नो गायांनो मला त्याला काम असते
बरोबर. हात निगा स्वतःची पाहिजे मालकाची.
शंभर टक्के पाहिजे.
हम्म.
बैलांचं सगळ्यांचं डिवर्मिंग केलं पाहिजे कंटिन्यू तीन महिना टू तीन महिन्याने
काय आहे थोडं सांगा ना, ही टेक्निकल गोष्टी सांगतात.
डिवर्मिंग केलं बैलांचं तर बैलांना असं लंपी वगैरे काही होत नाही.
हम्म. बर.
कंटिन्यू निर्जंतुकीकरण झालंच पाहिजे बैलाचं,
कर कर हां, मग तीन महिन्याला केलं पाहिजे.
तीन महिन्याला केलं पाहिजे.
अजून काय सांगाल?
आता माझ्या गोट्या बाजूक लंपी नाही कधीच.
होय. वा. काय करावं अजून सांगा, कारण स- हां,
स्वच्छता ठेवल्यावर स्वच्छता सगळं ठेवल्यावर बैलांना खुरकूत सुद्धा नाही आमच्या इथे कधी.
कारण बऱ्याचशा बैलांना बघितलं ना आहे, म्हणजे काय काय अ, व्यक्तींची बैलं गेली अचानक, पण त्यांना त्यातलं कारण कळलं नाही की लंपी कुठून आला.
एफ एम डी होत नाही. हा
पण तुम्ही सांगताय की ह्या ह्या गोष्टी.
लंपी हा सगळ्यात घातक रोग आहे
हम्म.
आणि तो व्हावा पण नाही कुणाला, पण त्याची पण काळजी जर घेतली तर होत पण नाही.
हम्म. कुठल्या कुठल्या काळजी घ्याव्या सांगितलं तुम्ही, टेस्ट केली पाहिजे तीन महिन्याला, अजून?
डिवर्मिंग केलं पाहिजे,
हां, अजून स्वच्छता.
स्वच्छता ठेवली पाहिजे.
बरं, आता तुम्ही स्वतः डॉक्टर आहे तर अजून काय काय नाही का, म्हणजे आपण म्हणू नैसर्गिक काय काय अ, इ- इलाज असतील किंवा प्राथमिक अ, पद्धतीला काय काय गोष्टी केल्या पाहिजेत?
पाला असेल किंवा काय असेल का नाही तुम्ही ते करत काय?
काहीच करत नाही मी.
<laughs>
पाला फॅन वगैरे बसवल्यावर गोट्यात काही दूर करायची गरज नाही. फॅन लावून दिल्यावर सगळे जात्यात मच्छर का काय.
हां हां. आता तेरा बैल सांभाळणं म्हणजे एक टास्क आहे आणि त्यांची नावं बी लक्षात ठेवणं. तर नावं म्हणजे कसं असतंय, आता मी बरीचशी बघितलीत घाटात, ज्या व्यक्तीकुंड बैल आणलाय त्याचंच नाव दिलं जातं. तर ही तेरा बैल आणि असंख्य बैल झालं, तर हे नावाचं गणित कसं आहे?
नाव ठेवतो आम्ही आमच्या हिशोबाने. पाहिल्यावर बैल बघितल्यावर पळायला नाव ठेवलेलं असतं.
हम्म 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 बरं.
आणि पळायला म्हणजे दत्ता शेटने जेवढे गोरं दिलं तेवढा डायरेक्ट आल्यावर एक नंबरला बैल पळालेला असतो आमचा.
हम्म हम्म बरं. पळणारी बैल पळणारी बैल तुम्ही ज्यावेळेस आणता त्यावेळेस तुम्ही बाकी तुमच्याकडे काही शिकवण देता का? म्हणजे घोडी घोडीबरोबर पळवणं, शिकवणीचा प्रकार प्रकार सांगा कसं मग?
घोडीबरोबर कधीच नाही पळवत. शिस्तीचा शेजारी शिस्तीचा बैल असल्यावर सगळं होतं. पहिल्या दिवशी सुद्धा बैल एक नंबर घाटाचा राजा होऊ शकतो.
बरं.
आता दत्ता शेटने मला एक बारीक बच्चा दिलेला एक पाच सहा महिन्याचा, पहिल्याच घाटात घाटाचा राजा झाला.
हां, एक शहाणा बैल दावणीला पाहिजे का शिकवण्यासाठी?
शहाणा बैल म्हणजे श जेवढा शहाणा असेल तेवढा काम आहे.
हम्म हम्म
शहाणाच बैल बैलाला पळवतो का तसा कोणाला पळवता येणार नाही बैल. मग
हम्म. अजून एक बैलगाड्याला सगळ्यात मोठा पैलू आणि त्याच्यामुळं बैलगाडी शर्यत मोठी होती आणि कधी कधी अडचणीत येते, ती म्हणजे सोशल मीडिया. तर सोशल मीडियाकडं कशा पद्धतीने बघताय तुम्ही एक बैलगाडी मालक म्हणून?
सोशल मीडियावर काही काही ट्रोल करणारे पण भरपूर आहेत.
हम्म
कोण पुढं जात असले का त्याला मागं कसं ओढायचे त्यांना कळते.
हम्म. हा, पण शेवटी कसं आहे, चांगली लोक म्हणणार आहेत, कारण हे जेवढं वाईट व्यक्तींचा जे प्लॅटफॉर्म समजा त्यांना दिला असला वाईट म्हणाय, पण चांगली लोक खूप म्हणतात.
नाही, चांगले पण आहेत आणि वाईट पण आहेत.
हम्म
चांगले आणि वाईट म्हणल्याशिवाय पण माणूस वरती पण जात नाही.
हम्म. ट्रोलिंगकडे कसं बघता तुम्ही? तुमच्याच बाबतीत नाही, सगळ्या बैलगाडीतल्या क्षेत्रात हा प्रकार आहे की कुणाला नावं ठेवणं काय, तर सोशल मीडियातनं ट्रोलिंग.
ट्रोलिंग कधी होती ट्रोलिंग आता हे मग ह्याच्या तिथं सगळे हे ट्रोलिंग वाढत चालते ना.
हम्म
आज ह्याच्या आपण ह्याच्यापेक्षा घाटाचा राजा आपली आज झाली, त्याला असं वाटतं तू करणारच वाकडं तिकडे काही बोलणार, जिकडे ह्याची गाडी मारली का ते होणार नाही नाही हा ह्यो आता असं ट्रोलिंग चालूच असते.
हम्म हम्म आता ट्रोलिंग मुद्दा तुम्ही सांगितलं, ह्याच्याबरोबर शेवटचं काय काय मुद्दा घेऊ आणि ह्याच्यावर बोला, कारण कसं आहे तुम्ही अनुभव आहेत. आता काय होतं माहिती आहे का, जर तुम्ही पाहिलं बैलगाड्यात तर बैलगाड्यात प्रत्येक श्रद्धा अंधश्रद्धा हा विषय असतो. तर काय काय म्हणतात की अंधश्रद्धेकडं काय काय लोक झुकली जातात, म्हणजे देवऋषी काय काय, तर त्या गोष्टी कितपत तुम्ही मानता?
देवलशी वगैरे तसले काही नाही.
हम्म
हे असं करणी वगैरे कुणी काही करू शकत नाही.
हम्म
आता हे कुणी काही फेकलं तर कोण म्हणे याने लिंबू फेकले त्याने लिंबू फेकले, लिंबाने याने पहिले कधीच पळत नसतात.
हम्म
तर बैलाला तेवढं आपण आपल्या पद्धतीने करंट तयार करायचा आहे.
हा, पण आता बघितलं ना की समजा एखाद्याला यश आलं तर नाही ह्याचं काहीतरी, हा ह्यानं वेगळं काहीतरी केलं असेल, लिंबू केला असेल.
आता ती एक दिवस आता त्या दिवशी चकडीत आलं होतं कोणतरी काय आपल्या पानाचा कागद फेकला आणि फेकला, त्यांनी त्यांनी दिली ना दुसऱ्या दिवशी मुलाखत.
हा हा, म्हणजे चुकीत म्हणजे बघा किती.
हा आता इकडे लगेच त्यांना वाटलं नाही नाही यांनी हे फेकलं म्हणून गाडी पडली.
हम्म. आपण तुम्ही ही बी बघताय, समजा एखाद्या बैलाचं बैल पळायला लागला.
आता चार पाच घाटात एक जण कुठं काय असा माती घ्यायचा आणि फुकायचा, माती घ्यायचा आणि फुकायचा.
हम्म. हा. नाही तसं नाही, तसे मुळात आपला पुरोगामी महाराष्ट्र आहे, त्यामुळं असल्या गोष्टी सांगू शकणार, वैयक्तिक भाग आहे सगळ्यांचा.
असं ते पण त्याच्यात काही सांगू शकत नाही कोणी. हा
पण तुम्ही ही
त्याच्यात पण टेक्निक असं नाही एखाद्याचं काय त्याच्यात काय सांगते ते.
पण ही तुम्ही बघितलंय का, बैल पळला की बैलाचं यशच मानलं जात नाही. मग यश कसं, हा याने इंजेक्शन दिले असेल, हा बैल असाच आहे, ह्याचा वेगळाच आहे, म्हणजे हे सगळीकडेच चालतंय.
आता मी वेटरनरी केलेलं आहे त्याच्यामुळे लोकांना वाटतं ना इंजेक्शन देऊनच पळत असं,
हा हा, कारण हा होतो का नाही, म्हणजे माझ्यापेक्षा तुम्ही गाडकून.
पण बैलाला एनर्जी द्यायची ना आपण काय करायचं आपल्याला माहित नाही का कशाने काय पाहिजे, बैल कशाने पाळणार आहे, काय काय एनर्जी दिली पाहिजे बैलाला.
हम्म. हा हा, डोपिंग असावी का नाही टेस्ट?
हो पाहिजेच.
काही इंजेक्शन पळतात का बैल?
म्हणजे इंजेक्शन जर पळत असते तर कोणाच तास बाद नसताना झाला बैल, काहीच कारण नाही बाद व्हायचं मग इंजेक्शन जर पळत असते तर.
हम्म. एखाद्या बैलाचं श्रेष्ठत्व न मानणं आता असं झालंय का, म्हणजे कुठलाही बैल पळाला का नाही तरी त्याला काय टीका करणं किंवा काय, पहिलं पहिल्या काळात नव्हतं, हा बैल हा पळतो, हा बैल चांगल्या पद्धतीत आहे, म्हणजे एखाद्या बैलाचं श्रेष्ठत्व मानलं जात नाही. त्यानं बारी लाव इकडे एक नंबर घेऊ, त्याला काय ना काहीतरी असं जोडलं जातं की ते असाच आहे, तो असाच आहे, हे झालं, म्हणजे बैलाचं श्रेष्ठत्व नाकारलं जातं.
ज्या बैलाच्या अंगात रक्तातच पळणं आहे ना तो कधी पण पळणार बैल, कोणता पण कोणत्या पण ट्रेडला पळणार.
ह्याच्यावर बोला. हम्म.
आता आमचा बैल सेकंद काट्याला पळला, घाटात पळला, इथं चकडीला पळला, संपला, कोणताच नाही राहिला त्याचा ट्रेड आता पळायचा.
हम्म. हम्म. सगळीकडे पळा, सगळीकडे पळा आणि एक सगळीकडं पळून वेगळी छाप आहे सगळीकडे पळत.
हा हा सगळीकडे पळून एक नंबरला पळला, एवढंच आम्हाला अभिमान आहे त्याचा.
होय. आता तीन फेऱ्याच्या मैदानात वारंवार येणार का आपलं आत्ता तिकडं पळाय नाही म्हणून
आज एकदा नाजूक एक मैदान करणार बास.
का आवडलं नाही इकडं काय?
नाही ना आवडायचं काय नाही, कारण इथं जर बैल तीन फेरायला पळला की सेकंदाला मार खातो आमच्याकडे.
हा हो का?
हा
बरं ती ब- तुम्ही सांगा बरं का, कारण
शंभर टक्के बैल फुल स्पीड लावून लावून इथं बैलाला पळायचे हजार फूट, आमच्या इथे पळायचं बैलाला चारशे फूट, फुल ताकदीने बैल पळला तेवढा सेकंद तोडणार आहे.
हा हम्म.
हे बुग बैलाला आराम आहे आता, म्हणून बैल थोडा फ्रेश करायला आणलाय.
पण फरक सांगा ना, अं, एका प्रकारातील बैल म्हणजे शंकरपटातला बैल असेल, जर तुम्ही तीन फेऱ्याला आणला किंवा तीन फेऱ्याचा बैल घाटात नेला तर कशा पद्धतीनं काय? हा
शंकरपटातला बैल सुद्धा इथं जर आणला तीन फेऱ्याला ना तर परत शंकरपटात नंबर होत नाही बैलाला, नाहीच होणार.
बर, मग तसंच घाटातलं आहे का?
इथं बैल मुरल्यालाच लागतो पळायला, इथं बैल थोडा अवताला पण हाकला पाहिजे, बैलाचा दम जिरण तेवढा इथं बैल तीन फेऱ्याला पळतोय.
हा, तीन फेऱ्या. हम्म. हम्म.
आणि तसं आमच्या इकडे बैलाला जेवढा ताव असेल तेवढा बैल फास्ट पळतो.
पण उलट पण उलट बी आहे ना की समजा आता हा बैल सोडला पण बाकी बैल म्हणजे घाटातील बैल तीन फेर एवढं काढत नाहीत, म्हणजे काही काहींना गट पासही होत नाही.
शिस्ती आहे बैलाचं, बैलाला पळायला बैल पण तसा लागला पाहिजे.
हम्म.
काय सगळे बैल काढू शकतात, गटाला काढायला काय अडचण नाही.
हम्म, हम्म.
शेजारच्या बैला ना
बर, इकडची बैल घाटात पळतील का? कारण ह्या प्रश्न बरेचसे म्हणतात.
इथले सुद्धा चार पाच बैल चांगले टॉपला घाटात डायरेक्ट घाटाचा राजा होऊ शकतो.
हम्म. बर, कुठली कुठली बैल पण?
ज्या बैलाला हातच लावायची गरज नाही तो बैल ऑटोमॅटिक पळणार आहे. जे घाटाला पळतात ना बैल बिना हात लावतात ते फळ आमच्या इकडे पण पळणार.
हां हा ना, बर,
हा, घाटाचा राजा होऊ शकतात इकडनं येऊन पण ती.
हा ना, बर.
हा
पण ती कसं बघताय आपण बैलगाड्यात असतो, एक शर्यत दुसरी शर्यत आणि एक आपलं म्हणून सांस्कृतिक देवाणघेवाण होती. म्हणजे तुम्ही एवढ्या लांबनं येत आहे, साताऱ्यात येत आहे, माळशिरसला येत आहे, सोलापूरला येत आहे, तर ही सांस्कृतिक आदान प्रदान ह्यानं एक वातावरण निर्मिती चांगली होते का? कारण तुमच्यामुळं अजून काय काय गोष्टी म्हणजे सांस्कृतिक देवाणघेवाण होते.
होती ना, शंभर टक्के सांस्कृतिक देवाणघेवाण होती. या बैलांमुळं नातेसंबंध पण चांगले जपले जातात.
हम्म, हम्म, हम्म. बर
नाही काय नाही, चला. हा,
तर मुलाखत घेऊया परत एकदा. आज वरचेवर मुलाखत घेतली, ह्या मुलाखतीतूनच विनंती करतो आपण एक चांगली मुलाखत घेऊया. अनुभवाचा साठा मोठा आहे आणि ही वीस तीस मिनिटात कव्हर होणार नाही. खूप गोष्टी त्यांच्याकडून विचारण्यासारख्या आहेत आणि सांगण्या तेही सांगतील अशा आशा धरू. वेळ दिला आणि पहिल्यांदा कॅमेरासमोर आला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद,
आणि असंच तुम्ही येत राहावा, इकडे येत राहावा, तिकडं घाटात तुम्ही नाव करत राहावा, असेच तुम्हाला जलवासारखे नंदी भेटत राहो अशी भगवान शंकराचरणी नंदीचरणी प्रार्थना करू. धन्यवाद निलेश भाऊ.
धन्यवाद.